वैकुंठनायका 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 वैकुंठनायका
वैकुंठनायका
वैकुंठनायका आनंद पददायका आनंद पददायका यादव कुळ टिळका यादव कुळ टिळका केशी राजा केशी राजा
केशी राजा वैकुंठनायका
आ वैकुंठनायका वैकुंठनायका आनंद पददायका वैकुंठनायका वैकुंठनायका वैकुंठ वैकुंठ वैकुंठनायका.
रखू, रखू,
हं? कोण?
अगं मला नाही ओळखलंस?
मी खरं सांगू तर मला काही दिसत नाहीये. ग्लानी येते अगदी. डोळ्यासमोर अंधारी येते, दम लागतोय. मी हरवले स्वतःत, विठ्ठलात. मी हरवले पंढरपुरात. जगी किती कान्हा तारिलेस देवा, स्वीकारी ही सेवा आता माझी. कृपा कटाक्षाचे पाजावे अमृत, ठेव शिरी हात पांडुरंगा पांडू.
अगं एकदा बघ तरी कोण आहे.
मी इतकी दंग झाले विठ्ठला तुझ्यात की मला समोर फक्त तूच दिसतोयस रे.
अगं मीच आहे, तुझा विठू.
विठू, आलास तू? अरे किती वाट बघायला लावलीस रे.
माफ कर माऊली. अगं मी भोळा जरी असलो तरी पारख केल्याशिवाय सहसा दर्शन द्यायचो नाही. तू परीक्षा उत्तीर्ण झालीस माऊली, म्हणून तर न राहून तुला भेटायला आलो.
अरे पण किती वाट बघायला लावलीस. माझी तडफड, माझी चिडचिड तुला दिसत नव्हती का?
दिसत होती रखू.
मी माझ्या या लोकांना समजावून थकले रे. तुझ्याशिवाय आयुष्याला काही अर्थही उरला नव्हता. आधी निदान नाव तरी घेऊ शकत होते, हळूहळू तेही बंद झालं. मग अशा या जीवनाचा काय उपयोग? आग लागो तया सुखा, जेणे हरी नये मुखा. मज होत का विपत्ती, पांडुरंग वसो चित्ती. जळोते समूळ धन संपत्ती उत्तम कुळ. तुका म्हणे देवा, जेणे घडे तुमची सेवा.
रखू, अगं तुला भेटायला येऊ द्यायचं नाही किंवा भेट घडवायची नाही असं काहीच नव्हतं माझ्या मनात. मी सारं पाहत होतो, अस्वस्थही होतो. लहानपणापासून तुझी चाललेली धडपड मी पाहिली आहे ग. मला एक सांग, त्यावेळी तुझ्या अण्णांबरोबर तुझी माय सुद्धा जाऊ शकली असती, पण तिने घरी थांबायचं ठरवलं. का ग? हा प्रश्न कधीच पडला नाही का तुला? अगं तीही कुठे माझं अस्तित्व नाकारत होती, पण तिने घराचा संसार जपायचा ठरवला, तुमच्यासाठी जगायचं ठरवलं. माऊली, अगं जर घरचे सुखी असतील तर मी सुखी होणार ना? तुझ्या येण्याने जर तुझ्याच माणसांना अडचण होणार असेल तर अशा या वारीचा काय उपयोग? सासूबाई आजारी असतात ना तुझ्या, मग त्यांची काळजी कोण घेणार? तुझ्या विठोबाचं तुझ्याशिवाय कधी नाही अडत सांग. अगं तो कितीही बुद्धिमंत असला तरी या रखूपुढे अगदी छोटं बाळ होतो की नाही? तुझ्या दारातलं तुळशी वृंदावन पाहिलंस तू? अगं तुझा निर्णय जितका दृढ होत होता तितकी ती तुळस कोमेजत जात होती. शेवटी तिच्या मुळापर्यंत पाणी तुझेच हात पोचवायचे रखू.
अगं मी या विश्वाचा संसार सांभाळत असताना तुझ्या या संसाराची काळजी कशी नाही करणार? मी आहे, होतो आणि असेन. रखू, आता तुझी हीच पंढरी आहे. भक्त मला भेटायला पंढरपुरात येतात ना? माझं वचन आहे तुला, दर आषाढीला तुझ्या भेटीसाठी मी तुझ्या या पंढरपुरात येईन. तुझी भक्ती अपरंपार आहे रखू, माझी रखुमाय.
रखू, हे रखू, हे रखू, अगं उत्तम बातमी आणली आहे तुझ्यासाठी. ऐकतेस ना? ह्या वर्षीच्या वारीला आपण तिघही जातोय, तू, मी, आई. मला कामावरून काही दिवसांसाठी सुट्टी मिळाली, आपण जाऊयात. गेले कित्येक वर्ष मी साधा वारीचा हट्ट तुझा पूर्ण करू शकलो नाही ग रखे. आणि तूही तूही या संसारातून बाहेर पडू शकली नाहीस. मलाही वाटायचं ग रखू की तू जावंस वारीला, पण काय करू, मी सुद्धा अडचणीतच होतो. अगं पैसेही साधे पुरत नव्हते. पण आता काही चिंता नाही हो, आता आपण जाऊया वारीला. चल चल, आवर लगेच. पांडुरंग हरी. रखे, ऐकलास ना? हे रखे, रखू, हे रखू, रखू काय झालं? डोळे उघड बघू. वै वैद्यबुवा, वैद्यबुवा, ओ वैद्यबुवा, ही रखू बघा उठत नाही.
रखू, आयुष्यभर विठ्ठलाच्या भेटीसाठी झटलो आपण आणि अखेर भेट झालीच. तुझी तीच शेवटची इच्छा होती ना, विठ्ठलाने स्वतःहूनच ती पूर्ण केली. म्हटलं ना, तो आहे, तो होता आणि तो राहणारच.
आता त्याच्यापाशीच राहायचंय तर बघ ना किती गोड हसू आलंय. धीट होतीस रखू. विठ्ठलाचा खरा अर्थ तुझ्या जगण्यातून कळला जगाला. वी म्हणजे विसरू नकोस की आपली जबाबदारी काय आहे. ठ म्हणजे ठसवून घे की नामस्मरणातच विठू दडलेला आहे. ल म्हणजे लक्षात ठेव की परमेश्वर कधीही वाईट चिंतणार नाही. असा हा vitthal माझा वैकुंठीचा आहे.
अगा वैकुंठीच्या अगा वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या राया, राया vitthal सकया, राया vitthal सकया. अगा नारायणा, अगा नारायणा, अगा वसुदेवनंदना, अगा वसुदेवनंदना. वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या राया, अगा पुंडलिक वरदा, अगा पुंडलिक वरदा. आ अगा पुंडलिक वरदा, अगा पुंडलिक वरदा, अगा विष्णू तू गोविंदा, अगा विष्णू तू गोविंदा. रखुमाईच्या कांता, रखुमाईच्या कांता, कान्होपात्रा राखियाता. अगा वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या राया. अगा वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या, वैकुंठीच्या, वैकुंठीच्या राया.